श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपण सोने खरेदी नाही केले तरी चालेल, पण एखादी लक्ष्मीकारक वस्तू यातील तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तर काही तुम्हाला मी लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे. तर या लक्ष्मीकारक वस्तू खरेदी केल्यामुळे आपल्या घराची कायम भरभराट होईल. तर अगदी 10 रुपयापासूनच्या वस्तू तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. अक्षय तृतीया या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट अनंत काळ टिकते, शुभ परिणाम देते व त्यामध्ये नेहमीच वाढ होत राहते. हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी तुम्ही मोठ्या प्रमाणावरती खरेदी करू शकता. म्हणजे घर, बंगला, वाहन खरेदी, सोने खरेदी, त्याचबरोबर लग्न, मुंडन अशी शुभ कार्यसुद्धा तुम्ही या दिवशी मुहूर्त न काढता करता येतात. अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करण्यासोबतच नवीन व्यवसाय सुरू करणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. म्हणजे हा दिवस खरेदीसाठी खूप शुभ मानला जातो. मात्र या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. विशेषतः या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. पूर्वीपासून अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करण्याची परंपरा आहे. मात्र सध्या सोन्याचे वाढते दर पाहता प्रत्येकाला या दिवशी सोने खरेदी करणे शक्य होत नाही. तर अशातच जर तुम्ही सोने खरेदी करू शकला नाही तर काही अशाही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्याने घरात सुख समृद्धी येते. त्यामुळे माता लक्ष्मीचा, धनदेवतांचा तुम्हाला आशीर्वाद मिळू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याव्यतिरिक्त कोणत्या गोष्टींची खरेदी शुभ मानली जाते? त्यामधील सर्वात पहिली वस्तू म्हणजे पिवळ्या कवड्या, ज्या की माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये कवड्यांचे खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीची उपासना कवड्याशिवाय अपूर्ण मानली जाते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी कवड्या खरेदी करून त्या माता लक्ष्मीला अर्पण करा. त्यामुळे अनेक समस्या दूर होतील. त्यानंतर लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करा आणि दुसऱ्या दिवशी या कवड्या लाल कपड्यात गुंडाळून पैसे ठेवण्याच्या जागेमध्ये म्हणजेच तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि जर तुमच्याकडे पांढऱ्या कवड्या असतील तर मग त्यांना तुम्ही केशराने किंवा हळदीने रंगवून त्या लक्ष्मीपूजनात नक्की वापरू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घडा किंवा माठ, रांजण. अक्षय तृतीयेच्या दिवशी घडा खरेदी करणे किंवा माठ खरेदी करणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. घडा किंवा माठ खरेदी करून घरात ठेवणे किंवा पाणी, धान्य भरून दान करणे हे देखील शुभ मानले जाते. तुम्हाला शक्य असेल तर सर्व धान्य भरून दान करा किंवा पाणी भरून तरी दान करावे. रिकामा घडा मात्र दान करू नये. त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे श्रीयंत्र. घरात श्रीयंत्र आणण्यासाठी सर्वात शुभ दिवस हा अक्षय तृतीयेचा असतो. अक्षय तृतीयेला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच श्रीयंत्राची स्थापना करा. अक्षय तृतीयेला जर तुम्ही श्रीयंत्र खरेदी केले तर सुखसमृद्धी आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी श्रीयंत्र खूप उपयोगी ठरते. मात्र त्याची स्थापना केल्यानंतर रोज पूजा करावी.
श्रीयंत्राच्या दर्शनाने साधकाला लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन आहे. जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये नेहमी निवास करते असे मानले जाते, कारण लक्ष्मी आपल्या आसनावरून कुठेही जात नाही. त्यामुळे जर तुम्हाला श्रीयंत्र आणायचं असेल तर अक्षय तृतीयेसारखा दुसरा शुभ दिवस नाही. तसेच यानंतरची पुढची गोष्ट किंवा वस्तू म्हणजे जव. जव खरेदी. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करू शकला नाही तर तुम्ही जव देखील खरेदी करू शकता. जव खरेदी करणेही सोने खरेदी करण्याइतकेच शुभ आहे. हे जव विष्णुदेवाला अर्पण करा. त्यानंतर ते लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवा. त्यामुळे तुमच्या घरातील धनदौलत वाढत राहील. त्यामुळे या दिवशी तुम्ही नक्कीच अगदी 10 रुपयाचे सुद्धा जव खरेदी करू शकता. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे दक्षिणावर्ती शंख. दक्षिणावर्ती शंख लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात शंख राहतो त्या घरात दुःख आणि दारिद्र्य कधीच राहत नाही. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाचा वर्षाव नेहमी आपल्या घरावरती होतो. त्यामुळे या दिवशी शंख खरेदी करून दररोज तुम्ही त्याची पूजा केली तर धनवृद्धीसह घरात सुख आणि सौभाग्य देखील नांदते. तसेच यानंतरची पुढची वस्तू खरेदी करू शकता ते म्हणजे पारद शिवलिंग. पारद शिवलिंग घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला या दिवशी पारद शिवलिंग खरेदी करायचे असेल तर अवश्य घेऊन या आणि त्याची विधिपूर्वक पूजा करा. पारद शिवलिंगाचे पूजन केल्याने भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आर्थिक संकटसुद्धा दूर होतात. तसेच आपले घर धनधान्याने भरलेले राहते. तर अशा प्रकारे मी आता ज्या काही वस्तू सांगितल्या त्यापैकी तुम्हाला जे काही खरेदी करायचे असेल तर अक्षय तृतीया हा खूपच शुभ दिवस आहे, तर या दिवशी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. त्यामधल्या बऱ्याच गोष्टी लक्ष्मी प्राप्त म्हणजेच लक्ष्मीला अतिशय प्रिय असणाऱ्या आहेत. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुमच्या घरावर सदैव राहील. तर अक्षय तृतीयेची पूजा एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी लवकरच अपलोड करणार आहे. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहता येईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.